नाही आता काय कोणी शिष्टमंडळ फिष्टमंडळ आलं नाही, येत बी नाही. कारण काय असतं, प्रत्येकजण त्याच्या सोयीनुसार येतो. त्याचं ऐका मग आम्ही चांगले, खरं बोलायचं नाही खोटं बोलू लागा मग आम्ही चांगले. आणि नेमकं मायापाशी ते जमत नाही. मी जे मागचं पुढचं आहे ते सगळं खरं सांगून टाकतो. तो यासाठी मी माझ्या समाजाचं वाटलं नाही करू शकत. त्यामुळं यायला नाही वेळ त्यांना. कामं असते ते मोठमोठे लोक आहेत, कामं आहेत त्यांना. इमान वायाला जातं त्यांचं फोकाटचं आहे तर डिझेल उडीत येत, गोरगरिबांचे पैसे आहेत त्याला, हिंडत येत देव करीत इकडे तिकडे, हे देव झाला की तेव देव, तेव झाला की तेव देव, चालू आहे त्यांचं. जनता काय किती वेदना सहन करते, किती त्रासातून चालली, किती आक्रोश केंकाळ्या आहेत, याला वेळ नाही. हसण्यावर नेण्यासारखा विषय. पण बाबा हो, तुम्ही आता ही शेवटची संधी तुम्हाला, तुम्ही या अधिवेशनात घेऊ तर नका सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा आणि अंमलबजावणी करू नका. पश्चाताप नावाचे जे शब्द मागं पडला ना, ते शब्दाला पुन्हा कशी झळाळी मिळते बघा. तुम्हाला असा पश्चाताप शब्दाची व्याख्या करावं लागत की दिलं असतं तर बरं झालं असतं, लय पश्चाताप आला. आता व्याख्याच बदलावी लागणार, ध्यानात राहू दे तुम्ही.
तुम्हाला का असं वाटतं की राज्य सरकार आज जर नवा विशेष प्रवर्ग करून कायदा करून नव्यानं आरक्षण दिलं तर त्यामुळं मराठ्यांना न्याय मिळणार नाही म्हणून?
त्यातून काय न्याय मिळणार आहे? ती मागणीच नाही मराठीची, ती दोन तीन जणांची. श्रीमंताचं ऐकलं जातं ताबडतोब, म्हणून लगेच अधिवेशन. आणि सहा महिने झाले आम्ही झुंज मारतो आमचा मराठा समाज.
नाही, पण प्रश्न असा आहे की का असं वाटतं तुम्हाला की न्याय मिळणार नाही म्हणून?
कसं मिळेल? मागचं काय झालं ते जरा आरक्षण मिळालं, पोरं ते आरक्षण घेऊन शिकले, निवडी झाल्या. एक उदाहरण सांगतो दादा, जाऊ दे, सांगाय सांगणं गरजेचं आहे. त्या ई सी बी सीतून एका विद्यार्थ्याची निवड झाली, ते गावात वाजत गाजत गावात नेलं, आमचं पोरगा अधिकारी झाला, शिवावरून वाजत गाजत नेलं. त्याला झाले आता साडेचार वर्ष निवड झाली. त्यावेळेस गावकऱ्यांनी त्याची मिरवणूक काढली. ते जे आणखीन गावात गेलं नाही, आणखीन इकडंच, कारण त्याला नियुक्तीच मिळेल नाही. त्यांना वाटलं हे साहेब झालं, आणि ते साहेब झालंच नाही. जमलेलं सुद्धा आणखीन लगीन नाही झालं त्याचं. रिअल परिस्थिती, रिअल इतकं वाटोळं झालं त्या पोरांचं त्या मागच्या आरक्षणामुळे. ते पोर आणखीन इकडं आंदोलनच करतात, बिचारे लढतात. आपली निवड झालेली, आपण अधिकारी झालेलो आहेत, आपली नियुक्ती होईल. आणि हे तेच आहे, ह्या दोन तीन जणांच्या हट्टापायी पुन्हा मराठ्यांच्या मुंडक्यावरती पोरांवरती कुऱ्हाडच टांगती पुन्हा यांच्यामुळं. कारण ते हे रे होईल, परत ते उडण, काहीतरी लपडं होईल. कितीतरी वेळेस सांगितलं स्पष्ट करा, ओपन कोर्टात देणार आहे का? आम्ही नाही शंका घेत, पण जाऊ दे आता त्या हट्टापायी याच आंदोलनामुळं त्यांनाही मिळतं घ्या. परंतु आमची मूळ मागणी ओबीसीतून आहे.
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांच्याच आधारावर ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे. जरा भानावर या आणि त्याची अंमलबजावणी करा. मागा नाही आणि सुट्टी पण नाही.
ही मागणी काय श्रीमंत मराठ्यांचीच आहे का इतर आरक्षण?
गरज नसून वळवळ वळवळ शहाणपण दाखवायचं शेवटी अवघड असतं.
गरज नसते.
मी हे केलं, मागचं बोल ना, आणखी ना याला बसलेत उपोषणला, सोडते मुंबईत आझाद मैदानला दे कपाकपनी व्यक्त्या त्यांच्या, त्यांना लावले हेलपाटे घालायला आता, आणि गप्पा तर मारायच्या मोठमोठाल्या. अरे मराठे आम्हीचे आहेत, कुणबी आम्हीचे आणि शेतकरी आम्हीचे, दोन्ही आम्हीचे. ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आम्हाला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.